रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते अनुदान कोणत्या शेतकरी बांधवांसाठी मिळणार आणि केव्हापासून कर्ज नियमित परतफेड करीत असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाण्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या कोणत्या शेतकरी बांधवांसाठी, कोण्या वर्षापासून कर नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी हे अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तर शेतकरी बांधवांसा शेतकरी बांधवांनो, यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं एक काम करावं लागणार आहे की की के वाय सी करावं लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहूया की कोणत्या सालातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नियमित कर्जाची परतफेड करण्याचं अनुदान पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान जमा होणार आहे. ते पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नियमित जे शेतकरी कर्जाची परतफेड करत आहेत त्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि मोठी बातमी म्हणजे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपयाचं अनुदान प्रोत्साहनपर अनुदान जमा कर करण्यात येणार आहे. त्याचा जी आरसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांना प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा, दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस, तर शेतकरी बांधवांनो दोन हजार वीसपर्यंत ज्या शेतकरी बांधवांना आपलं रेग्युलर कर्ज भरलेलं आहे, तसंच दोन हजार बावीसपर्यंत ज्या शेतकरी बांधवांना आपलं पीक कर्ज रेग्युलर भरलेलं आहे त्या शेतकरी बांधवांसाठी प्रो पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तीन वर्षापैकी वर्षापैकी कोणत्याही दोन वर्षात तर मागच्या पाच वर्षापैकी शेतकरी बांधवांनी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित कर्जाची परतफेड केलेल्या शेतकरी बांधवांना राज्य सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाणारी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या योजनेचे पन्नास हजार रुपये जमा केले जाणार. तर पहिल्या टप्प्यामध्ये सुमारे आठ पॉईंट पंधरा लाख शेतकरी पंधरा लाख पात्र शेत खातेदारांच्या पोस्ट प्रोत्साहनपर अनुदान आधार प्रमाण पूर्ण झालेले आहे. काही शेतकऱ्यांना त्या अनुदानाची रक्कमसुद्धा खात्याबरोबर खात्यामध्ये जमा झाली. मात्र अद्यापही लाखो शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत होते. अशा शेतकऱ्यांच्या याचबरोबर दुसऱ्या तिसऱ्या याद्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेच्या दुसऱ्या तिसऱ्या याद्यामध्ये पात्र होऊनही केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांसाठी सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी राज्य शासनामार्फत एक हजार कोटी रुपये कोटी रुपयाच्या वितरणास मंजुरी दिली होती. तर शेतकरी बांधवांनो, सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षासाठी सत्तेचाळीस हजार कोटीच्या पुरवणी मागणीच्या प्रस्तावास वित्त विभागाचा संदर्भ क्रमांक तीन दिनांक एकोणतीस आठ दोन हजार बावीस तसेच सहकार विभागाचे संदर्भ संदर्भ क्रमांक चार दिनांक तीस आठ दोन हजार बावीसच्या शासन निर्णय अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यापैकी रुपये तेवीसशे पा तेवीसशे पन्नास कोटी इतकी रक्कम रक्कम संदर्भ क्रमांक पाच दिनांक एक सोळा नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णय अन्वये तसेच सहा सहाशे पन्नास कोटी इतकी रक्कम संदर्भ क्रमांक सहा दिनांक अठरा दहा दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णय अन्वये वितरित करण्यात आलेली आहे. सह सद्यस्थितीत सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था यांचे संदर्भाधीन क्रमांक सात दिनांक वीस बारा दोन हजार बावीसच्या पत्रान्वये उर्वरित रक्कम वितरित करण्याची बाब शासनाची विचाराधीन होती. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान खालील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक स वर्षात सहकार पणन वस्त्रोद्योग विभागाकडील कार्यक्रम खर्चाच्या योजनेअंतर्गत मंजूर निधीपैकी सातशे कोटी रुपये इतकी रक्कम महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना राज्यस्तरीय कार्यक्रम कार्यक्रम तेहतीस अर्थसहाय्य या लेखा शीर्षकात वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुले शेत प्रोत्साहनपर अनुदान महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना प्रोत्साहनपर अनुदान योजना खालील प्रमाणे निकष निश्चित करण्यात आलेले आहेत. कर्जमुक्तीचा तर शेतकरी बांधवांनो, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेचं प्रोत्साहनपर अनुदान खालील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ते कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतं? तर शेतकरी बांधवांनो, पहिले कर्जमुक्तीचा लाभ देत असताना वैयक्तिक शेतकरी हा निकष गृहीत धरण्यात येईल. या योजनेसाठी केवळ राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांना बँकेकडून कर्ज घेऊन कर्ज घेऊन किंवा स्वनिधीतून शेतकऱ्यांना दिलेले अल्पमुदत कर्ज पीक कर्ज विचार विचारात घेण्यात येईल. सन दोन हजार एकोणीसमध्ये एकोणीस वर्षामध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टी, महापुरामुळे नुकसान झालेल्या शेतक झालेल्या नैसर्गिक आपत्ती अंतर्गत कर्जमाफीचा लाभ घेतलेल्या लाभ मिळालेल्या शेतकरी शेतकरी शेतकरीसुद्धा या सदर योजनेस पात्र असतील. तर तसेच एखादा शेतकरी मयत झाल्यानंतर त्याच्या वारसांना कर्जाची परतफेड के केली असल्यास वारससुद्धा प्रोत्साहनपर योजनेच्या लाभास पात्र असतील. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेची कार्य कार्यपद्धती बघूया आपण. या योजनेअंतर्गत योजनेच्या निकषाची पूर्तता केलेल्या कर्ज खात्याची माहिती राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकामार्फत <clears throat> योजनेच्या पोर्टलवर अपलोड करण्यात येईल करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, सदर प्राप्त याद्याचे संगणकीकरण संस्करण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्याची यादी निर्गमित करण्याची कार्यवाही राज्य शासन स्तरावर आहे. तर शेतकरी बांधवांनो, स पात्र लाभार्थ्याची विशिष्ट क्रमांकासह संबंधित बँकेस तसेच विविध कार्यकारी सहकारी सोसायटी येथे उपलब्ध करण्यात येईल. सदर यादीमधील संबंधित शेतकऱ्याच्या नावासमोरच्या विशिष्ट क्रमांकाची नोंद घेऊन शेतकऱ्याची शेतकऱ्यांनी बँक कर्ज पासबुक व आधार कार्ड घेऊन बँकेच्या शाखेमध्ये अथवा आपली सेवा केंद्रामध्ये आधार प्रमाणीकरण करून घ्यावे. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> Mahatma Jyotirao Phule शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी शेतकरी बांधवांना आधार प्रमाणीकरण करणं गरजेचं आहे, के वाय सी करणं गरजेचं आहे, आपल्या बँक खात्याशी आधार संलग्न असणं गरजेचं आहे. तरच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचं प्रोत्साहनपर अनुदान शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होईल. तर शेतकरी बांधवांनो, या योजने योजनेमध्ये कोणते शेतकरी बसू शकत नाहीत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजने दोन हजार एकोणीस अंतर्गत लाभ मिळालेले शेतकरी, ज्या शेतकरी बांधवांना दोन हजार एकोणीसमध्ये कर्जमाफीचा लाभ मिळाला होता त्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ मिळणार नाही पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदानाचा. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा आजी माजी मंत्री, आमदार, खासदार यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. केंद्र व राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी असतील यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा नाही. तर <clears throat> वीस हजार पंचवीस हजारापेक्षा जास्त पगार ज्या शेतकरी बांधवांना आहे त्या शेतकरी बांधवांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. शेती व्यतिरिक्त जो शेतकरी आर इन्कम टॅक्स भरतो त्यासुद्धा शेतकरी बांधवांना या पन्नास हजार प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळणार नाही. तर माजी माझी ज्यांचे रिटायर्ड झालेले असतील, नोकऱ्या नोकरीमधून रिटायर झाले असतील अशासुद्धा व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कर्मचारी असतील, सभापती असतील यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> राज्य सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली व त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना प्रोत्साहनपर अनुदान देण्याची दोन हजार सतरापासून जे शेतकरी बांधवांना प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नव्हतं त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर निर्गमित करण्यात आला आहे व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच के वाय सी केल्या केल्या प्रोत्साहनपर अनुदानाचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांना हे होतं प्रोत्साहनपर अनुदान संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.